अ, वळसंग पोलीस स्टेशन हद्दीत अ, मद्रेक गावामध्ये एक अ, माहिती होतं की अ, काही इलिगल दारू अ, बनवणे वगैरे चालू आहे. अ, प्रभारी अधिकारी राहुल डोंगरे यांना माहिती भेटले होते. त्या आधारे त्यांनी जाऊन चोवीस एक अ, तारखेला त्यांनी रात्री जाऊन चेक केल्यानंतर अ, त्यांना संशयित एक ट्रक काढून आले. <clears throat> ते ट्रकमध्ये कसं आहे की न वरती वेगळं सामान ठेवलेलं आहे आणि खाली दारूचं बॉटल्स वगैरे होते. अ, त्या अनुषंगाने त्यांना संशयित अ, वाटलं की हे न देसी दारू कसं बनवतात. अ, त्यांनी ते चौकशीनुसार अ, तिथं फॉलोअप करून अ, ते मूळ स्पॉटला गेले. ते स्पॉटला पूर्ण एक फॅक्टरीसारखं सेटअप होतं. अ, इथं बघू शकता की काही मशीन्स आहेत, अ, सात आठ मशीन आहे, अ, ते पॅकिंगचं मशीन्स. नंतर ड्रम्समध्ये काही केमिकल्स सापडले. अ, ते केमिकल्स काही कंपनीमध्ये बनवतात, मोनो इथेलिन ग्लायकॉल, नंतर स्वीटनर्स आहे, काही पॉलिमर्स यूज करतात. हे इथून अ, ते केमिकल वरून हे ना दारू तयार करून अ, ते पॅकिंग करत होते असं इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर ते पूर्ण रेड केलेले आहे. अ, तसेच ऐंशी लाखाचं दारू जे बनवून अ, ठेवले होते ते आम्ही सीज केलेले आहे. तसेच मशीन्स आणि काही ड्रम्स आणि केमिकल्स आणि अ, दोन व्हेकल असं टोटल सीज केलेले. एक अ, कोटी अ, चोपन्न लाखाचं पूर्ण मुद्देमाल आहे. अ, ह्याचा आरोपीचा शोध घेण्यासाठी अ, आम्ही ते टीम रवाना केलेली आहे. एक आरोपी अ, जो मालक आणि तिथंच चालक होता अ, ते आमच्या ताब्यामध्ये आहे. तर आम्ही हे पूर्ण चेन कुठून हे बनवतात म्हणून ठिकाणी आम्हाला भेटलेले ना, कुठे हे फॉरवर्ड करतात, ट्रान्सपोर्टेशन कोण करतायत, नंतर हे अ, कुठं सप्लाय होते, हे पूर्ण चेन चं लिंक आम्हाला भेटलेले आहे. तसंच न- तीन टीम वेगवेगळ्या अ, बाकी जिल्ह्यामध्ये पण आमचं टीम रवाना झालेली आहे. अ, स्थानिक अ, जो आ- आरोपी होता ते आमच्या ताब्यामध्ये आहे.
तर वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड्स याच्यामध्ये
हा, हे वेगवेगळ्या ना प्रकारचं ब्रँड्स आहे. अ, काही ऑरेंज आहे, टँगो आहे, तर संत्री असं ब्रँडचं आणि बनवतात हे. आणि ह्याचं अ, अजूनही ते बाकी आरोपी निष्पन्न झाल्यानंतर ते आम्हाला समजून येणार. काही बाहेरचं न जिल्ह्यामध्ये अ, काही आरोपी आहे, मुंबई, धुळे असं न ठिकाणी आहे. अ, ते अ, तिथं टीम रवाना झालेले आहे आणि हे पूर्ण चेन आम्ही अ, अ, बस करण्यासाठी न पूर्ण अ, ते टीम त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
कधीपासून चालू होतं?
कारखाने अंदाजे न न पंधरा दिवस झाला होता असं अ, माहिती आहे.
पण ह्याच्यामध्ये जी दारू बनली जायची त्याची काही आरोग्यास हानिकारक किंवा अशा काही प्रकार आहे, याची काही टेस्ट वगैरे होईल?
ह्याचं ना केमिकल अनालिसिस होईल. त्याचा सीझर झालेलं आहे, त्याचं फॉरेन्सिक टीम येऊन ते सगळं सीज केलेलं आहे. अ, तसेच ते केमिकल अनालिसिस करून अ, त्याचा योग्य ते कलम आम्ही लावणार आहे.